5 पॉप्युलर कपड्यांचे ब्रँड. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी टॉप 10 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत जगभरात प्रसिद्ध असलेल्या 5 पॉप्युलर ब्रँडेड कपड्यांच्या ब्रँड्सबद्दल, जे फक्त कपडे विकत नाहीत तर एक स्टेटस सिम्बॉल बनले आहेत. चला तर मग सुरुवात करूया. Number 1, Nike. Just do it या स्लोगनसह प्रसिद्ध झालेला हा ब्रँड आज जागतिक पातळीवर स्पोर्ट्सवेअरसह स्ट्रीटवेअरमध्ये नंबर 1 मानला जातो. नायकीची स्थापना 1964 साली फिल नाईट आणि बिल बॉवरमॅन यांनी केली होती. सुरुवातीला बिल रिबन स्पोर्ट्स या नावाने सुरू झालेला हा ब्रँड पुढे 1971मध्ये nike म्हणून ओळखला जाऊ लागला. यांची विशेष गोष्ट म्हणजे नायकीचे टी शर्ट्स, हुडी, जॉगर्स आणि खास करून शूज हे युवकांमध्ये खूप लोकप्रिय आहेत. फॅशन आणि फंक्शन यांचं परिपूर्ण मिश्रण म्हणजे nike. नंबर 2, adidas. स्पोर्ट्सवेअरमध्ये अजून एक मोठं नाव म्हणजे adidas. 1949 साली जर्मनीत ॲडॉल्फ डॅझलर यांनी सुरू केली ही कंपनी. adidas चा लोगो म्हणजे 3 पट्ट्या, ज्यामध्ये ताकद, टिकाव आणि स्टाईल यांचं प्रतीक आहे. adidas चे कपडे खूप हलके, आरामदायक आणि स्टायलिश असतात. त्यांच्या ड्राय फिट आणि क्लिमाकूल टेक्नॉलॉजीमुळे खेळाडूंच्या पसंतीला उतरतात. आजकाल तर adidas ओरिजिनल्स ही खास यूथसाठी असलेली फॅशन रेंज खूप ट्रेंडमध्ये आहे. नंबर 3, लेव्हीज. जीन्सचं अनभिषिक्त सम्राट लेव्ही स्ट्रॉस यांनी 1853 साली ही कंपनी सुरू केली होती. त्यांनी जगाला पहिल्यांदा ब्ल्यू डेनिम जीन्स दिली, जी आज एक स्टाईल स्टेटमेंट बनली आहे. लेव्हीजच्या जीन्स टिकाऊपणासाठी प्रसिद्ध आहे आणि फिट्स जसे की 501 Originals, 511 slim fit हे यूथमध्ये खूप ट्रेंडिंग आहेत. तुम्हाला स्टायलिश दिसायचं असेल आणि टिकाऊ कपडे देखील हवे असतील तर लेव्हीज हे बेस्ट ऑप्शन आहे. नंबर 4, H&M, जो सस्त्या किमतीत फॅशन घेऊन येतो. स्वीडनमध्ये 1947 साली हेनिंग पर्सन यांनी ही कंपनी सुरू केली. आज H&M जगभरातील 70हून अधिक देशांमध्ये कार्यरत आहे. H&Mमधील कपडे ट्रेंडी, स्टायलिश आणि खूप अफोर्डेबल असतात. हे ब्रँड फास्ट फॅशनचं प्रतीक मानलं जातं, म्हणजेच ट्रेंडमध्ये जे लागतं ते लगेच दुकानात मिळणार. H&Mची मिक्स अँड मॅच कल्चर तसेच कपड्यांमध्ये असणारी विविधता यामुळे यूथमध्ये याचा खूप क्रेज आहे. नंबर 5, zara. zara ही स्पॅनिश कंपनी असून 1975 साली अमॅन्सिओ ओर्तेगा यांनी ही सुरू केली होती. zara ही इंडिटेक्स ग्रुपची प्रमुख कंपनी आहे आणि जगातील सर्वात मोठ्या फॅशन कंपन्यांपैकी एक आहे. zaraमध्ये तुम्हाला प्रत्येक आठवड्याला नवीन कलेक्शन मिळते. त्यांची खासियत म्हणजे मिनिमलिस्ट आणि क्लासिक डिझाईन. कॉर्पोरेट ऑफिसपासून ते कॅज्युअल पार्टीपर्यंत zaraचे कपडे तुम्हाला सर्व लुकमध्ये परफेक्ट वाटतील. तर हे होते 5 पॉप्युलर ब्रँडेड कपड्यांचे ब्रँड्स, जे फक्त नावाचेच नाही तर क्वालिटी अँड स्टाईलने भरलेले आहेत. तुमचा आवडता ब्रँड कोणता कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.